जगाचा मालक आलाय म्हणजे सेवा करा, कुणीच कुणाचं नाही, आपले आपण करावी सोडवण. जगाचा मालक हा पंढरीचा पांडुरंग आहे. मामा सांगायचे, अरे माझ्या तळावरच्या तंबूची वाट आणि कैलासाला जाणारी वाट एक आहे. मामांच्या पाठीमागे असा तंबू दिसतोय. तंबू असायचा पहिला, तंबूची वाट आणि स्वर्गाला जाणारी वाट एक म्हणजे साक्षात स्वर्ग इथं आहे. स्वर्गाहून सुंदर माझ्या मामांचा दरबार तोच इथं घडतोय. इथं कोणी मालक नाही, नोकर नाही, चाकर नाही. तुम्ही आम्ही सेवा करणार, मेवा खाणार, एवढंच, बाकी काहीच नाही इथं. बोला बोला बरोबर म्हणजे ना. लकाप्पा बेकेरीची मामांनी परीक्षा घ्यायचं ठरवलं. बघा, देव आपल्या शेजारी येऊन बसेल हा कलियुगातला असं समजू नका. सासटला मामांनी समाधी घेतली. मामा आज सुद्धा बकऱ्या ती मामांनी सांगितलं, या पृथ्वी तलावरची हिरवी झाड एकाच दिवशी महाप्रलयानं महाअग्नी जलानं पेटल. अरे त्या दिवशी नाही असं समजा. आज मामा कोणत्या रूपानं तुमच्या सोबत राहील, कोणत्या रूपानं मेंढी माऊलीचं पाय म्हणजे मामांचं पाय तुमच्या शेताला लागेल आणि उद्धार केल्याशिवाय देव राहत नाही. मंडळी, खाऊन कुणाचं बुडवणारा देव नाही, लक्षात घ्या. परीक्षा घ्यायचं या जगाच्या मालकानं लखाप्पा बेकिरेचं ठरवलं. मामांचा तळ होता बोरण हट्टी गावाला, मामांचा उठतळ होता. त्या दिवशी जाणार होती बकरी व्यंकटापूरला, सात किलोमीटर अंतर तळ होता. मामांनी अशक्तपणा आल्याचं नाटक केलं. देवाला कसला आलाय अशक्तपणा? अरे जगाचा रोग घालवणारा महावैद्य महाडॉक्टर, देवांचा देव महादेव महाकाल म्हणजे माझा बाळू मामा. जगाचा रोग बरा करणारा माझा देव बाळू मामा. कसला आलाय अशक्तपणा? फक्त निमित्त सोंग केलं. परीक्षा घ्यायची भक्ताची ठरवलं. बकरी पाच किलोमीटर पुढे चरत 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 गेली होती. व्यंकटापूरला मामांचा तळ होता. मामा त्याच गावामध्ये बोरणहट्टी गावावर बांधावर झोपलं होतं आणि निरोप मिळाला. लकाप्पा पैलवान बकऱ्या बरोबर होता. पाच किलोमीटर अंतर तळ होता, लांब होता सात किलोमीटर. बकरी पाच किलोमीटरवर पुढे गेलेली होती. या लकाप्पा पैलवानाला कळाला, अरे मामांना अशक्तपणा आलाय, मामा आजारी आहे. देव आजारी कसा पडेल? फक्त निमित्त घेतला, सोंग आणलं भक्ताची परीक्षा बघण्यासाठी. जगाचा रोग घालवणारा, बरा करणारा देवाचा देव महादेव बाळूमामा. आणि त्यावेळेस मंडळी लकाप्पा पहिलवान पळत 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 आला, बोरणहट्टी गावामध्ये आला. मामा बोलायला लागला, अरे माझ्या पहिलवाना, अरे लकाप्पा पहिलवानाला, अरे मला एखादं घोडं तरी आण चार पायाचं, मला आता चालवना झाले. बघा देव कशी परीक्षा बघतोय. त्यावेळेस डोंगर माळरान होतं तिथे. मामा अहो एवढ्या डोंगर माळरानावर कुठून आणायचं घोडं?
हुशार होता. मामा मी दोन पायाचं घोडं आणलंय. त्यावेळेस मामा बोलायला लागला, अरे घोडं तर चार पायाचं असतं, दोन पायाचं कसलं असतं, जाऊ तरी म्हणले. लखाप्पा पहिलवान असा खाली वाकला, अरे बस म्हणला देवा माझ्या पाटकळीव, पाटकळीव देव बसला. अरे देव ज्याच्या पाठीवर बसला काय भाग्यवान असेल, काय पुण्यवान असेल. सात किलोमीटर अंतर तळ तिथं पाटकळीव देवाला घेऊन गेला. तंबू मारलेला होता, कॉट टाकलेली होती, कॉटवर मामा झोपलं, घुंगडी अंगावर टाकलं, पाय चेपू लागला जगाच्या मालकाचं. आणि बघा पाय चेपत चेपत असताना माझा देव बोलायला लागला, अरे माझ्या पैलवाना, अरे तुझं उपकार मी कशाने फेडू. त्यावेळेस मामा बोलायला लागला, मामा बोलत होतो उपकार कशाने फेडू. लखाप्पा पैलवान बोलायला लागला, अरे मामा नारळ एवढी माझ्या बायकोच्या पोटामध्ये गाठ होती, नुसतं भंडाऱ्याची पोळी देऊन सतरा दिवसात त्याचं पाणी पाणी केलं. त्यानंतर मला दोन मुलं झाली, एवढं मोठं वैभव मिळालं. मामा मीच तुझं उपकार कशाने फेडू. फक्त मंडळी देव परीक्षा बघत होता आणि देव ज्याच्या पाठीवर बसला काय भाग्यवान असेल मंडळी. मामा पायाला स्पर्श कधी करून देत नव्हता. दहा फुटावरून लोक दर्शन घ्यायची आणि आज आदमापूरला गेला तर पंचवीस फुटावरून दर्शन घ्यावं लागतंय. काय अधिकार असेल भक्तांचा, तेवढं पुण्य करावं लागतंय, तेवढी भक्ती करावं लागते. आणि खरोखर देवाच्या तळावर आलोय ना, मेंढी माऊली आपल्या गावामध्ये आलंय ना, अरे साक्षात देव आलाय, साक्षात पंढरीचा पांडुरंग आलाय. पंढरीचा पांडुरंग दर एकादशीला इथं बकरी राखायला असतोय. काय अधिकार असेल मामांचा. असं धुळा पुजारी मामा बसलं होतं. मामा पंधरा दिवसातून एकदा आंघोळ करायचे. द्वादशीच्या दिवशी मामा आंघोळ करायचे. पंधरा दिवसांनी द्वादशीच्या दिवशी आंघोळ केली, नवीन इस्त्री केलेले कपडे घातले, पायतान घातलं. परत पंधरा दिवसांनी पण चिखल सुद्धा मामांच्या पायाला स्पर्श करत नव्हता, एवढी अधिकार होता. परमिशन लागायची मामांना, चिखलातून चाललं तर चिखल स्पर्श करत नव्हता कपड्यांना. आपण सकाळी आंघोळ केली, संध्याकाळी तोंड धुतलं तर बघवत नाही. त्यावेळेस धुळा पुजारी मामांना बोलायला, मामा सकाळी आंघोळ केली तर आमचा चेहरा बघवत नाही आणि तुम्ही पंधरा दिवसातून आंघोळ करताय. मामा त्यावेळेस सांगितलं, अरे रानाच्या धुळ्या, अरे काशीमध्ये दररोज पहाटे तीन वाजल्यापासून मला भक्त भाविक घालतात, आंघोळ घालतात. मामांना जर काशीमध्ये दररोज पहाटे तीन वाजल्यापासून आंघोळ होत असेल तर हा जगाचा मालक कोण असेल? अरे साक्षात काशी विश्वेश्वर पंढरीचा पांडुरंग. आता तुम्ही म्हणता पंढरीचा पांडुरंग कसा? अरे जगाचा मालक माझा बाळूमामा पंढरीचा पांडुरंग कसा आहे का? जयराम पाटील गोंदू कुपीचे त्यावेळेस वारकरी भक्त दर एकादशीला पंढरपूरला जाणार, पांडुरंगाचं दर्शन घेणार आणि येणार.
नियम कधी चुकवत नव्हता. मामाने सांगितलं, अरे जयराम पाटला, अरे एकादशीला माझ्या तळावर येत जा, आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशीला पंढरपूरला जात. अरे नाही म्हणले मामा, माझा नियम मी चुकवणार नाही, कित्येक वर्षापासून येतोय. मामाने सांगितलं, अरे हा एक रुपया घे आणि चंद्रभागेमध्ये आंघोळ केल्यानंतर बाळू धनगराच्या नावानं वर टाक, पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घे, कळसावर बघ काय दिसतंय मला येऊन सांग. आणि खरोखर मामा कुठं तर बकऱ्यामध्ये निघाला, चंद्रभागेमध्ये आंघोळ केली, आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर लक्षात आला, अरे बाळू मामांचा एक रुपया टाकायचा आहे नदीमध्ये. मामांच्या नावाने एक रुपया जसा टाकला आवाज देऊन, तसा चंद्रभागेने हात वर काढला. सुंदर स्त्रीचा हात वर आला, काकणं घातलेला हातामध्ये ते एक रुपया घेतला, गडप झाला, आवाज आला. द्वापार युगामध्ये आहेर केलता त्यावेळेस आत्ता केला वय. त्याला वाटलं काहीतरी भुताटकी, पळ काढला, पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेतलं, बाहेर आला, कळसावर पाहिलं, कळसावर माझा जगाचा मालक बाळूमामा उभा आहे. डोक्यावर जरीचा फेटा, अंगामध्ये परेडगडीचा जडजडी सदरा, पांढरं शुभ्र धोतर, पायात करकरीत वाना, हातामध्ये सोन्याच्या अंगठ्या, हातामध्ये काठी, खांद्यावर काळं घोंगड. जगाचा बाप जर पंढरीच्या पांडुरंगाच्या कळसा उभा असेल तर मामा कोण असेल म्हणजे? अरे साक्षात पंढरीचा पांडुरंग तुमच्या गावामध्ये आलाय, साक्षात देव आलाय. त्या देवाची मेंढी माऊली म्हणजे साधू संत आहे. या मुख्य साधू संतांना बरोबर घेतलंय आणि तुमच्या गावाला दरमजल करत दरमजल करत देव आलाय. मामा नाही असं समजू नका. बघा, आपल्या घरची चार जनावर सांभाळायची म्हणलं तर आपल्याला नको नको होते. आज मंडळी अशी इथं पंधरा नंबर जशी पालखी आली तसे एकोणीस पालखी सोहळे, विसावं आदमापूर मंदिर. कुणी मालक नाही, नोकर नाही, चाकर नाही. तुम्ही आम्ही सेवा करणार, मेवा खाणार. रथात बसलेला जगाचा बाप बाळूमामा. आदमापुरामध्ये मामा सांगायचे, अरे समाधी घेण्यापूर्वी मामा सांगायचे, अरे मी देवळात बसणारा बाळू धनगर नाही. अरे हाय पण नाही पण हाय पण नाही पण. मामा तिथं आरतीला असतात, पण येरवेळी बकऱ्यात असतात. आज आदमापुरातली चप्पल वर्षाची वर्षाला बदलायला. करोनाच्या काळामध्ये आपल्याला देवानं वाचवले. आपल्या हातून काहीतरी सेवा कर्म, चांगलं काहीतरी प्रारब्ध कर्म असणार. पाठीमागच्या वर्षी जी बाजरी पेरलेली असते ती आपण ह्या वर्षी खातोय, ह्या वर्षीची बाजरी पेरणार, पुढच्या वर्षी खाणार. आपलं कर्म भोगायला आपण पाठीमागचं कर्म भोगायला ह्या जन्मात आलोय. आई बापानं जन्माला खरं घातलं पण कर्म सोबत दिलं नाही. कर्म तुमच्या आमच्या हातामध्ये, चांगलं केलं तर चांगलं होतं, वाईट केलं तर वाईट होतंय. मामा सांगायचे, अरे कोण आज मरल, कोण उशारा मरल, पण जन्माला आलेला प्रत्येक जण मरणार.
आणि मेल्यावर आपल्या बरोबर पाप किंवा पुण्य बरोबर येतंय. पुण्यामुळे सुख मिळतंय तर पापामुळे पुढं दुःख भोगावं लागतंय. मग कसं वागायचं, काय राहायचं आणि आपल्या हातामध्ये आलाय ना देव. अरे करेना सेवा. मामाने सांगितलं, अरे जो करील सेवा तो खाईल पोटभर मेवा, जो करेल माझ्या मेंढी माऊलीची चाकरी त्यानं खाईल आयुष्याची भाकरी. आणि हा जगाचा जगन्नाथ सृष्टीचा अधिपती शंभू कैलासपती मामा जन्मे धनगर परिते शेषाची अवतार अधिकार ते सद्गुरू ज्ञानी पूर्ण. फक्त धनगर कुळामध्ये लक्ष द्या, फक्त धनगर कुळात साक्षात भगवान शंकराने अवतार घेतला. काही लोक सांगत समजत असतील, अरे हा धनगरांचा देव आहे का? फक्त धनगर कुळामध्ये साक्षात भगवान शंकराने अवतार घेतला. अरे धनगर कुळाचाच का अवतार घेतला? या मेंढी माऊलीची उत्पत्ती वारुळातून केली. देव एका जाग्यावर थांबला असता तर तिथपर्यंत सगळ्यांना पोचता आलं नसतं, जाता आलं नसतं. गोर गरीब वाढले नडले व्याधीग्रस्त सगळी लोक तिथपर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून माझा देव जगा वेगळा बाळू मामा. मामाने सांगितलं, अरे तू माझ्याकडे येऊ नको, मीच तुझ्याकडे येतो. या मुख्या साधू संतांचा दिंडे सोहळा घेतला आणि तुमच्या गावापर्यंत आला. जोपर्यंत मेंढी माऊलीला चारा मिळेल तोपर्यंत पालखी सोहळा तुमच्या गावामध्ये थांबेल. लाख रुपयाची पंगत तळावर घातली, बकरी उपाशी आली, काही सुद्धा उपयोग होत नाही. आमटी भात घाला, उभा चारा विकत घ्या मेंढी माऊलीला. ज्याला पंगत घालता आली नाही, चार चार जण पाच पाच जण उभा चारा विकत घ्या आणि या मेंढी माऊलीला चारा. खरोखर मामांच्या दरबारामध्ये सेवेला किंमत आहे. सेवा करा, मेवा खा, मेंढी माऊलीला पोटभर चारा द्या आणि देवाच्या डोक्यावर भक्तीचं ओझं होतंय. आणि देव त्या मामा सांगायचे, अरे माझी सेवा करताय ना, माझ्या मेंढी माऊलीला चारा देताय ना, अरे मला सुद्धा तुमच्या दारामध्ये दाराच्या सांद्रीत राहून नागा सापाचं रूप धारण करून रखवाली करावं लागते. अरे कोण तुमच्या केसाला जरी नुसता धक्का लावतो म्हणला, अरे नुसता लावतो म्हणला तर त्याच्या तोंडात मी पायतान घालतोय. माझ्या भक्ताला हात लावायची ताकद यमात सुद्धा नाही. एवढा अधिकार जर मिळत असेल तर का मेंढी माऊलीची सेवा करायची नाही? का मेंढी माऊलीला चारा द्यायचा नाही? अरे मेंढी माऊलीला चारा द्या, मेंढी माऊलीची सेवा करा, तुमच्या पदरामध्ये पुण्याचा साठा वाढत जाईल. मामाने सांगितलं, अरे माझी सेवा केली, माझ्या मेंढी माऊलीला चारा दिला, माझी चाकरी केली, माझ्या तळावर सेवा केली, त्याचं आयुष्य संपल्यानंतर त्याच्या कर्मानं जर नरकात गेला, त्याच्या कर्मानं जर नरकात गेला, पण माझी सेवा केली, त्याच्या हाताच्या रक्ताला आणून स्वर्गात आणून बसेल तर जगात बाळू धनगर नाव सांगल.
माझी सेवा करताय, अरे माझी भक्ती करताय. तुम्ही मेल्यानंतर, तुमचं आयुष्य संपल्यानंतर तुम्ही मेला, तुम्हाला न्यायला यम येत नाही. अरे मीच जन्माला घालतोय, मीच घेऊन येणार. यमाला तर यमाच्या तोंडात पायतान घालतोय. त्या खऱ्या शब्दात यमाला सुद्धा तकत दिली. काय अधिकार असेल मामांची सेवा करायला? मिनी माऊलीला चारा दिलेला. लक्ष द्या, मामा सांगायचे, जो जशी माझी सेवा करेल तसा मी त्याचा पगार पुढेही देईन. पण कोणत्या रूपाने देईल ते सांगता येणार नाही. कदाचित ह्या जन्माचा पगार मी पुढच्या जन्मातही देईल. पण माझ्या लेकरांनो, माझ्या बाळांनो, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जा, काही संकट येऊ द्या, मी तुमच्या पाठीशी उभा आहे. मंडळी, मामाने सांगितलं तुमच्या टाचाखाली उभा आहे. सेवा करणाऱ्याच्या, मेंढी माऊलीला चारा देण्याच्या टाचाखाली जर देव उभा असेल, टाचाखाली कसा असेल? मामा सांगायचे, मी शेष नारायणाचा अवतार मी. ही पृथ्वी कुणाच्या डोक्यावर उभी आहे? शेष नारायणाच्या डोक्यावर पृथ्वी उभी आहे. मामा शेष नारायणाचा अवतार असेल तर मामानी टाचखाली सांगितला शब्द ना शब्द खरा होतोय. मामा जे शब्द सांगायचे तो शब्द आजही खरा होतोय. आणि खरोखर भक्तिरूपी देव तुमच्या दारामध्ये आलाय. मेंढी माऊली मामाने सांगितलं, अरे जो पसाभर चारा खाईल त्याला मापट्याला देईल, ज्याचं मापट्यावर घाले त्याला पाहिलं ना पोत्यानं देणारा हा भगवंत आहे. मामा सांगायचा, अरे माझा देव सांगायचा, अरे जो कोण मला माझा म्हणाल त्याला मी माझा म्हणाल, जो कोण माझ्या शेळ्या मेंढ्यांची सेवा करेल त्याच्यासाठी मी जटल, जो माझ्यासाठी जटल त्याच्यासाठी मी जटणार, जो माझा गोतावळा ओळखल त्याचा गोतावळा मी ओळखल. अरे कोण आला देवाला? सगळे चालत मागायला. म्हशीच्या कासामध्ये दोन शिरा असतात, एक रक्ताची एक दुधाची शिर असते. जो तो येतोय रक्ताची शिर धरतोय, माझ्या मुलाला मुलगा होऊ दे, मला नोकरी लागू दे. जो तो येतोय मागायला येतोय. मामा सांगायचं माझ्याकडे मागू नका, मी द्यायला समर्थ. एक मागाल तर मी दहा द्यायला समर्थ आहे. दूध अमृत, अमृताची मागणी करा, देवाची सेवा करा, मिनी माऊलीची सेवा करा, बकरी उपाशी येऊ देऊ नका. सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, सगळ्या गावासमोर हात जोडून कळकळीची विनंती, सर्वांचा पायाला स्पर्श करून सांगतो, मेंढी माऊली उपाशी येऊ देऊ नका. साखर वाटली तळाव तरी चालेल, पण बकरी कधी उपाशी येऊ देऊ नका. माझा देव उपाशी राहतोय. झालेली सेवा साक्षात जगाचा मालक ब्रह्मांड नायक काशीचा विश्वेश्वर हा पंढरीचा पांडुरंग जगाचा मालक बाळूमामांच्या चरणी, मेंढी माऊलीच्या चरणी, मेंढके मंडळींच्या चरणी शोधून न सापडणारा देवे माझ्या दरबारात मामा सांगायचे तुम्ही येत आहे. प्रत्येक जण दरबारामध्ये येत नाही, प्रत्येक जण गावातला प्रत्येक जण मामांच्या दरबारात येऊ शकत नाही का? अरे पूर्वजन्मीचं काहीतरी तुमचं माझं काहीतरी प्रारब्ध कर्मचं, तुमचं माझं पूर्वजन्मीचं काहीतरी संबंध असल्याशिवाय तुम्ही माझ्याकडे येत नाही असं मामा सांगायचे. आणि मामा सांगायचे माझ्या तळावरच्या कन्याचा प्रसाद तुम्हाला मिळतोय, तुमचं माझं पूर्वजन्मीचं काहीतरी जवळचं ऋणानुबंध असल्याशिवाय तुम्हाला मिळत नाही. अरे एखादा साता समुद्राच्या पलीकडे मामांच्या कन्या.
प्रसाद खायला निघालाय, पण पूर्वजन्मीचा काही संबंध नाही. मामाने सांगितलं हेलिकॉप्टरने जरी आला हेलिकॉप्टर सुद्धा बंद पाडेल, पण तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही. आज तुम्हाला आम्हाला मामांचा प्रसाद मिळतोय. मामाने सांगितलं अरे माझ्या तळावरचा प्रसाद जो कोण मन मोकळ्या प्राणानं आनंदानं विश्वासानं खाईल त्याचा असलेला आजार बरा होईल, पण माझा प्रसाद जो कोणी शंका घेऊन खाईल त्याचा नसलेला आजार बरा होईल. काय अधिकार मामांचा, जो मामा बोलल ते सत्य होत होतं. आणि खरोखर मंडळी त्यावेळेस जगाचा मालक ब्रह्मांड नाही बोल. आज मंडळी विचार करा, दोन वर्षाचा करोनाचा काळ आला, किती लोक मेली असतील, गणती नाही त्याला, गणित नाही. अहो तुम्ही आम्ही आज जिवंत आहे, भगवंताचा आभार माना. बरवे झाले आजीवरी नाही पडलो मृत्यूच्या आरी, बरवे झाले आजीवरी नाही पडलो मृत्यूच्या आरी, वाचून आलो इतवरी उरले ते हरी. मामा तुम्हा समर्पण, मामा तुम्हा समर्पण. अरे उरलेलं आयुष्य या भगवंताच्या नामामध्ये, भगवंताच्या नामचिंतनामध्ये, भगवंताच्या सेवा करण्यामध्ये घाला. मी तर रोज सांगत असतो, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से, कुछ समय ऐसा भी निकालो प्रेम करो भगवान से, प्रेम करो भगवान से. मामांची सेवा करा, भक्ती करा, मेंढी माऊलीला चारा द्या. देव तुमच्या सेवेतून उतराई झाल्याशिवाय राहत नाही. वेळ झालेला होता, कॅन्सर झालेला होता, नरड्याच्या खाली पाण्याचा घोट गिळत नव्हता. डॉक्टरनी सर्जरी करायला सांगितली होती. आणि त्यावेळेस मामांकडे आला, मामा डॉक्टरनी सांगितले सर्जरी करायला, पाण्याचा थेंब गिळत नाही. मामांनी सांगितलं अरे डॉक्टरनी सांगितलं नाही कर. मामा अहो तुमच्यासारखा डॉक्टर तरी बोलत नाही आणि तुम्ही मला ऑपरेशन करायला सांगताय, माझं औषध चालेल का तुला? चालेल. जा म्हणले स्वयंपाकाच्या बिराडात तीन मोठी चटणी घेऊन ये आणि बस माझ्या समोर आणि खा. मामांसमोर बसला आणि मामांची आज्ञा पाळून खाल्ली. अरे डॉक्टरा गेला तुझा काही कॅन्सर, स्वतः डॉक्टर असून कॅन्सर घालवला. बघा मामांनी वैद्याचे न चाले देते मामांचे उपाय देते, वैद्यही त्या उपचारा मामान जवळी. अरे मामा सांगायचा अरे जिथं डॉक्टर लोक हात टेकतात तिथं माझा इलाज चालतोय. हा कलियुगामध्ये जत्रा भरवणारा, कोंड्या माळाला जत्रा भरवणारा कलियुगातला देव म्हणलं तर माझा बाळूमामा आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं सत्ता बसावा, वर्गणी निघत नाही. जगाचा मालक बाळूमामा एका दिवसात येतोय आणि लाखोने अन्नदान होतंय. काय अधिकार असेल? अरे मनामध्ये अधिराज्य गाजवणारा, तुमच्याकडून सेवा करून घेणारा, तुमच्याकडून मेंढी माऊलीला चारू कचारा का चारूनच घेणारा, तुमच्या पदरामध्ये पुण्याचा साठा साठा साठवणारा, तुमच्या पाठीमागची पीडा घालवणारा हा कलियुगाचा कोणता देव असेल तर बाळूमामा.